नमस्कार कास्तकार बांधवांनो मी उदय लावून माझी शेती या युट्यूब करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत कास्तकार बांधवांनो थमनेल पोहित लढाईटल वाचल होऊन मित्रांनो सन्मान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सर्वात महत्त्वाचा संवाद हे देशांतर्गत बाजारामध्ये होता येत्या तीस दिवसात हरभऱ्याचा बाजारभाव वाढणार किंवा घटणार सध्याच्या देशाच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा अहवाल की देशांतर्गत बाजारामध्ये होता येत्या तीस दिवसात हरभऱ्याचा बाजार भाव वाढणार की मग घटणार हा प्रश्न तुमच्या मनातला हा प्रश्न माझ्या मनातला आज भरत वर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलोय की येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजार भाव पाडणार की मग घटणार जर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वसामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर तर कृपया पण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पहावा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून तर जरूर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवी साठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे बांधवांनो तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न त्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये दे हरभऱ्याचा भाऊ हा वाढणार किंमत जर या आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची बाजारभाव पातळी व देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला असणारी मागणी व पुरवठ्याची स्थिती या सर्वांचा येत्या तीस दिवसात हरभऱ्याच्या भावावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे येत्या तीस दिवसात मग देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव वाढणार की मग घटणार या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता आपण या ठिकाणी जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर बघा कास्ताकार बांधवांनो सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये दे असणारी हरभऱ्याची बाजारभाव पातळी अवकेचा दबाव सध्या वाढताना दिसतोय म्हणून ही बाजारभाव पातळी पाच हजार तीनशे ते पाच हजार आठशेच्या दरम्यान दिसत आहे भविष्यातील तीस दिवसांचा विचार केला तर अवकेचा दबाव मोठ्या प्रमाणात वाढणार आहे परंतु सरकारकडे शिल्लक जो असणारा हरभऱ्याचा साठा आहे तो कमी आहे याच्यामुळे हरभऱ्याचा बाजारभाव जास्त खाली टिकण्याची शक्यता नाही पण अवकेचा दबाव असतेपर्यंत तुम्हाला येत्या तीस दिवसामध्ये हरभऱ्याची भावपातळी सुधारणा सुद्धा दिसणार नाही याचा अर्थ हरभऱ्याचा बाजारभाव हा येत्या तीस दिवसात तुम्हाला ना वाढताना ना घडताना दिसणार तो पाच हजार तीनशे पासून ते पाच हजार आठशेच्या च्या दरम्यान असणाऱ्या या बाजारभाव पातळी भोवती फिरणार अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणाऱ्या कास्ताकार बांधवांना माझा सल्ला असेल की जर हरभऱ्याचा विक्रीचा तुमचा पवित्र असेल पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटलच्या खाली दर असेल तर तुम्ही सरकारचे हमीभाव भाव खरेदी आता सुरू होणारे तिथे विक्री करू शकतात अथवा जर त्याच्यापेक्षा जास्त भाव असेल तर मग काही विचार करायची गरज नाही पण जून महिन्यानंतर हरभऱ्याच्या भावाचा विचार केला तर तो सुरुवातीला सहा हजार आणि त्यानंतर साडेसहा हजार जाऊ शकतो हा पण विचार करा भविष्यात देशातील बाजारात आता हरभऱ्याचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी कृपया पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओ हा आपणास आवडलाच असेल त्यामुळे लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो तर कास्ताकार बांधवांनो असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदयलाळ आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार